Shri Swami Samarth. Gurucharitra जितकंच प्रभावी आणि पवित्र आहे तितकंच दत्त महाराजांचं एक सुंदर असं स्तोत्र आहे, ते म्हणजे दत्त बावनी. रंगावधूत स्वामींनी आपण दत्तभक्तांना दिलेली ही सुंदर अशी भेट आहे. याच्या नित्य पठणाने आजच्या धकाधकीच्या जीवनात एक मानसिक आधार आपल्याला मिळतो. रंगावधूत स्वामींची इच्छा होती की तुलसीदासांनी जशी हनुमान चालिसा लिहिली तसंच त्यांना दत्त चालिसा लिहायची होती, पण त्यांच्या लेखणीने ते श्लोक चालिसाच्या पुढे बावन्न श्लोक झाले. त्यांनी त्यामध्ये फेरफार करण्याचा प्रयत्न केला, पण दत्त महाराजांनी साक्षात त्यांना दृष्टांत देऊन त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्यास बदल करायला नाही सांगितलं आहे, तसेच ते बावन्न श्लोक ठेवण्यास सांगितले. कारण गुरुचरित्रातही बावन्न श्लोक आहेत आणि तसेच या श्लोकामध्ये या स्तोत्रामध्येही बावन्न श्लोक तयार झाले, त्यामुळे याला दत्त बावन्नी म्हणतात. साक्षात दत्त महाराजांचा आशीर्वाद असल्यामुळे या दत्त बावनीच्या पठणाने आपल्या आयुष्यात खरंच खूप आमूलाग्र बदल होतात. शीघ्र फलदायी देणारे स्तोत्र याला म्हटलेले आहे. हे स्तोत्राचे पठण कसे करावे? बावन गुरुवारी नितनेम करे पाठ बावन सप्रेम. दत्त बावनीमध्ये हे शब्द दिले आहेत, म्हणजेच बावन्न गुरुवारी नित्य नियमाने हे बावनीचे बावन्न पाठ आपल्याला करायचे आहेत. शक्य असेल तर बावन्न गुरुवारी बावन्न वेळा ही बावन्न बावनी दत्त बावन्नी पठण केली तर आपला अपमृत्यू टळतो. याच्या पठणाने आपल्या वाचेला एक प्रकारची ताकद येते. आपल्याला बाहेरील बाधा असेल तर या बाधेतून नक्कीच मुक्तता होते, अशी रंग रंगावधूत स्वामींची स्वतः ग्वाही दिलेली आहे. ही बावन्नी एकदा वाचायला अडीच मिनिटं लागतात, त्यामुळे बावन्न वेळा वाचायला खूप असा वेळ लागणार नाहीये. ही दत्त बावन्नी पठण करताना संकल्पयुक्त करणार असाल तर स्त्रियांना मासिक धर्म आला असेल तर फक्त तो गुरुवार सोडून पुढील गुरुवारपासून सुरुवात करावी. तसेच सोयर सुतक आलं असेल तेव्हाही तो गुरुवार सोडून द्यावा आणि पुढच्या गुरुवारपासून ही सेवा चालू करावी. दत्त बावन्नी म्हणताना आपण जेव्हा अगरबत्ती लावतो त्याची जी विभूती तयार होते ती विभूती साठवून ठेवावी, कारण का त्या विभूतीला दत्त महाराजांचा आशीर्वाद लागलेला आहे. एक मंत्रोच्चारात मंत्रोच्चारात न ती विभूती तयार झालेली आहे, त्यामुळे ती विभूती नक्की जपून ठेवावी आणि यामुळे आपलं गुरुबळ वाढण्यासही मदत होते. ज्यांना रोज बावन्न वेळा रोज नाही सॉरी गुरुवारी बावन्न वेळा म्हणता येत नसेल त्यांनी कमीत कमी एक ते पाच वेळा तरी नक्की म्हणावे. हे म्हटल्याने मन शांत होते, आपल्यापासून निगेटिव्हिटी दूर व्हायला मदत होतं, आपले माइंड पॉझिटिव्ह व्हायला मदत होतात, आपले विचार बदलतात, चेहऱ्यावर एक आध्यात्मिक तेज येतं.
आपल्या भावना सात्विक होतात आणि आपल्याभोवती एक दत्त महाराजांचं एक सूक्ष्म सूक्ष्म असं कवच तयार होतं. आणि आपण जी विभूती तयार केलेली आहे ना, ती बाहेर जाताना नेहमी आपल्या कपाळावर लावून जावावी. म्हणजेच दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्या रोज सोबत राहील आणि बाहेर जाताना आपली महत्त्वाची कामही होतील किंवा बाहेरील कुठल्या बाधेपासून आपलं संरक्षण होईल. असे ही दत्त बावनीचे अगणित फायदे आहेत. त्यामुळे ही दत्त बावनी न दत्त बावनीचे पाठ नक्की करावे, ही सेवा नक्की करावी. बावन्न वेळा नाही जमली तर आपल्या नित्य पठणात ठेवावी, कारण का याचे खूप असे कडक नियम नाही आहे. दिवसातून एकदा तरी या बावनीचा पाठ नक्की करावा. ते म्हणतात ना, केल्याने होता आहे रे, आधी केलेच पाहिजे. या युक या ओळीप्रमाणे आपण नक्कीच ही सेवा करूया. श्री स्वामी समर्थ. अशक्य हे शक्य करतील स्वामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी.